मित्रांनो, कॉम्रेड सुभाष शमीम यांनी सांगितल्याप्रमाणे काल कॉम्रेड अजित अभ्यंकर यांनी अनेक महत्त्वपूर्ण माहिती आणि आपला दृष्टिकोन या बजेटबद्दल आपल्या समोर ठेवलेला आहे. काही महत्त्वाचे मुद्दे जे शेतकरी, कामगार, श्रमिक सर्वांच्याच जीवन मरणाशी संबंधित आहे ते मी आपल्या पुढे ठेवू इच्छितो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे जे budget मांडलं गेलं ते नव्या सरकारचं पहिलं budget होतं, ज्याच्यामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांनी सबंध त्यांच्या सरकारचं पुढचं आगामी धोरण, आर्थिक धोरण काय असेल याच्याबद्दलची एक प्रकारे मांडणी आणि दिशा स्पष्ट केलेली आहे. निवडणुकीच्या काळात आपल्याला आठवत असेल तर ज्या घटकांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये भाजप आणि मित्रपक्षांना मतदान झालं त्याच्यामध्ये एक घटक हा महिलांच्या वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये आणि एकंदरीतच महिलांनी काही प्रमाणात का होईना भाजप आणि मित्रपक्षांना मतदानाकडे जो झुकतं माप दिलं त्याचा परिणाम म्हणून हे सरकार सत्तेवर येण्याला मदत झाली असं म्हणायला वाव आहे. कोणत्या कारणामुळे महिलांना महिलांनी या सगळ्या सरकारला मदत करण्याचा प्रयत्न केला किंवा मतदान केलं? सर्वच महिलांनी केलं नाही, परंतु टक्केवारीच्या भाषेत काही प्रमाणामध्ये हा शिफ्ट आपल्याला जाणवला. त्याचं मुख्य कारण होतं की सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना नावाची जी योजना आहे, जी भाजपशासित इतर प्रदेशांमध्ये सुद्धा यशस्वी झाली आणि त्यांचा निवडणूक जिंकण्यासाठी उपयोग होतो हे त्यांना त्या राज्यामध्ये लक्षात आल्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी ही लाडली बहीण योजना लागू केली आणि इन ऍडव्हान्स दोन दोन तीन तीन महिन्याचे पैसे एकेका महिलेच्या नावावर सात साडेसात साडेसात हजार रुपये हे निवडणुकीच्या अगोदर पाठवले आणि दीड हजार रुपयाप्रमाणे आम्ही दर महिन्याला ही योजना सुरू करतोय असं जाहीर केलं. त्यांनी केवळ एवढंच जाहीर केलं नाही तर आपलं सरकार जर तुम्ही पुन्हा निवडून दिलं आणि भाजपा आणि मित्रपक्षांना जर मतदान केलं तर दीड हजार ऐवजी एकवीसशे रुपये आम्ही देऊ अशा प्रकारचं सुद्धा आश्वासन दिलेलं होतं. आज ज्यावेळी ते सत्तेवर त्यामुळे आले आणि आज त्यांनी जो अर्थसंकल्प मांडला आपल्या लक्षात आलं असेल की आपल्याला अपेक्षा होती, सर्व महिला पण अपेक्षा ठेवून होत्या की आता हे आश्वासन पाळतील आणि आपल्याला एकवीसशे रुपये प्रति महिना लाडकी बहीण योजनेचं अनुदान आपल्याला मिळेल. वस्तुस्थिती काय झाली? एकवीसशे रुपये वाढीबद्दल हे सरकार चकार शब्दाने बोललं नाही. त्यासाठी कोणत्याही प्रकारचा शब्द किंवा घोषणाच्या अंमलबजावणीबाबत त्यांनी कोणताही एक प्रकारचा निर्धार व्यक्त केला नाही. उलट काय केलं? उलट लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक लोक अटी शर्तींमध्ये बसत नाही अशा प्रकारची रणनीती त्यांनी गेल्या अनेक दिवसापासून सुरू केलेली होती. पाच लाख महिलांना यापूर्वीच त्यांनी या योजनेमधून बाहेर काढलेलं आहे. मतदान एकदा घडवून आणल्यानंतर आता तशी गरज त्यांना लाडक्या बहिणींची परत पाच वर्ष नाही अशा प्रकारच्या समजामध्ये ते आहेत आणि त्यामुळे त्यांनी जी तरतूद केलेली आहे महिला आणि बाल विकास विभागाच्या अंतर्गत या लाडक्या बहीण योजनेसाठी, तिचा आकडा आपल्या लक्षात आला की त्यांच्या मनात काय हे आपल्या लक्षात येत. मागच्या आकडेवारी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जितक्या संख्येने महिलांनी अर्ज भरलेले होते तितक्या महिलांना वर्षभर जर आपल्याला हे अनुदान द्यायचं असेल तर साधारणपणाने एका वर्षासाठी आपल्या बजेटमध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद त्यांना या एकाच कारणासाठी करावी लागली असती. त्यांनी तरतूद कितीची केली आहे, आकडेवारी आपल्या समोर आहे. त्यांनी एकतीस हजार नऊशे सात कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची गरज असताना एकतीस हजार नऊशे सात कोटी रुपयाची तरतूद करणं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणींच्या पात्र लाभार्थींना सुद्धा वेगवेगळ्या अटी शर्ती लावून ते त्याची एक प्रकारे कटौती करणार आणि खूप कमी महिलांना हे अनुदान देणार हे स्पष्ट झालेलं आहे. त्यातही एक एकवीसशे रुपये तर सोडाच, जेमतेम दीड हजारच रुपये देणार आणि त्यातून सुद्धा अनेक महिलांचं मानधन हे बंद करणार हे या याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. मतदान काढून घेतल्यानंतर एक प्रकारे जो विश्वास महिलांनी त्यांच्यावर टाकला होता मतदानाच्या रूपानं, त्याचा विश्वासघात पहिल्याच बजेटमध्ये भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या सरकारने केले हे आपल्याला महिलांच्या बद्दल लक्षात येईल. शेतकऱ्यांच्या बद्दल काय केलं? निवडणुकीमध्ये या सरकारने सर्व शेतकऱ्यांना आश्वासित केलेलं होतं की आपलं सरकार आलं की आम्ही शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू. आपल्याला मागच्या सगळ्या दोन कर्जमाफ्यांचा अनुभव आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांचा संप जो पुणतांब्यातून सुरू झाला, त्यानंतर अनेक वेगवेगळ्या संघटना त्यात सामील झाल्या, kisan सभेनं त्यात पुढाकार घेतला, सुकाणू समिती स्थापन झाली. त्याचा परिणाम म्हणून पहिली कर्जमाफी या सरकारला करावी लागलेली होती. फडणवीस साहेब त्यावेळी मुख्यमंत्री होते. चौतीस हजार कोटीची कर्जमाफी त्यावेळी जाहीर झाली. प्रत्यक्षामध्ये सव्वीस हजार कोटी रुपये त्या कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष द्यावे लागले. नंतर ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आलं त्यांनी सुद्धा कर्जमाफी केली आणि एकोणावीस हजार रुपये साधारणपणाने एकोणीस हजार कोटी रुपये कर्जमाफी त्यांना त्यावेळी आपल्या शेतकऱ्यांना द्यावे लागलेले होते. मित्रांनो, आता ज्यावेळी सरकारने हे जाहीर केलं की पुन्हा आम्ही कर्जमाफी करू, त्यावेळी आता शेतकरी आशा बाळगून होते. आपल्याला माहिती आहे की मार्च एंडला वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये शेतकरी आपल्या कर्जाचं नवं जुनं करतात, आपलं जुनं कर्ज फेडतात आणि नवं कर्ज परत खरीप हंगामासाठी घेण्यासाठी बँक एक प्रकारे नील करून तयारीत राहतात. ज्यावेळी ह्या सरकारने आम्हाला आश्वासन दिलं की आता तुमचं कर्ज माफ होणार आहे, त्यावेळी आपल्याला हे माहिती आहे की फक्त थकीत कर्जच आतापर्यंत माफ झालेलं आहे. जर रेग्युलर कर्ज असेल तर ते माफ होत नाही. हा अनुभव शेतकऱ्यांच्या गाठीशी असल्यामुळे आता यावेळी शेतकरी नवं जुनं करायला किंवा आपलं कर्ज भरून टाकून परत नवं कर्ज घ्यायला, आपला सातबारा कोरा करायला सोसायट्यांमध्ये आज गेलेले नाहीत, जायला तयार नाहीत. कारण जर ते गेले आणि कर्जमाफीची घोषणा झाली तर परत नियमित कर्जदार म्हणून त्यांना कर्जमाफीपासून दूर राहावं लागेल, ही भीती त्यांच्या मनामध्ये आहे. एकीकडे अशा प्रकारे घोषणा केल्यामुळे सर्व बँकांमध्ये कर्जाची वसुली थांबलेली आहे. नवीन कर्ज मिळण्याच्या मध्ये आता शेतकरी अपात्र होत आहे आणि दुसऱ्या बाजूला अगदी खिंडीत शेतकऱ्यांना गाठवण्यात आलेले आहे. ह्या सबंध अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीबद्दल या सरकारने चकार शब्द सुद्धा काढलेला नाही. विश्वासघात त्या संपूर्ण शेतकरी समुदायाचा याबद्दल केलेला आहे. दुसरा शब्द या सरकारने निवडणुकीमध्ये काय दिला होता?
आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आता सोयाबीन उत्पादक शेतकरी झालेले आहेत, सोयाबीनकडे ते वळालेले आहेत. कारण इतर पिकांच्या तुलनेत रोगराईचं प्रमाण सोयाबीनवर कमी, उत्पन्न जरा त्या तुलनेनं येण्याच्या शक्यता जादा असतात आणि त्यामुळे कापसासारखं खूप इन्व्हेस्टमेंट असणाऱ्या पिकापासून सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी त्या सोयाबीनकडे वळलेले आहेत. आता यावेळची जर आकडेवारी आपण पाहिली तर पन्नास लाख हेक्टरवर खरीपामध्ये सोयाबीनची लागवड झालेली होती. मात्र आंतरराष्ट्रीय पातळीवरचे जे सगळे गणित आहेत त्याचा परिणाम म्हणून आणि मध्यंतरी जी सोयाबीन भारत सरकारने आयात करून जो संदेश दिला त्याचा परिणाम म्हणून सोयाबीनचे भाव कोसळलेले आहेत. अकरा हजार रुपयावर गेलेले दोन तीन वर्षापूर्वीचे सोयाबीनचे भाव नंतरच्या काळामध्ये सरकारच्या धोरणांमुळे दहा हजार, आठ हजार, सात हजार आणि आता तर ते आधार भाव जो चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे त्याच्या सुद्धा खाली तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार दोनशे पर्यंत खाली कोसळलेले आहे. शेतकरी आता हे सोयाबीन खरेदी करायची मागणी करतायत. बरोबर हीच बाब हेरून निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अमित शहा साहेबांनी आणि नरेंद्र मोदी साहेबांनी घोषणा केली की महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी बिलकुल घाबरायचं नाही, त्यांनी आम्हाला मतदान करावं, आमचं सरकार निवडून द्यावं, आम्ही सोयाबीनचा दाणा ना दाणा महाराष्ट्रामध्ये खरेदी करू आणि चार हजार आठशे ब्याण्णव रुपये मोदी की गॅरंटी आधार भाव हे सोडाच, यापेक्षा जास्त म्हणजे स्वतः मोदी साहेबांनी सांगितलं, अमित शहा साहेबांनी सांगितलं सहा हजार रुपयानं आम्ही सोयाबीन खरेदी करू. प्रत्यक्षात काय झालं, सुरुवातीची नव्वद दिवसाची मुदत संपून गेली, नंतर फार आरडाओरडा झाल्यामुळे परत चोवीस दिवस दिले, सहा फेब्रुवारीला ती सुद्धा मुदत संपली. निम्म्यापेक्षा जास्त सोयाबीन आजही शेतकऱ्यांकडे पडून आहे. त्याला आज चार हजाराच्या दरम्यानमध्ये भाव मिळतोय, चार हजार आठशे ब्याण्णव हा आधार भाव सुद्धा मिळत नाही. आपल्याला आशा होती की या बजेटमध्ये हे सरकार आपला दिलेला शब्द पाळेल, आपल्या मोठ्या नेत्यांनी दिलेला शब्द पाळेल आणि सोयाबीनला बोनस स्वरूपामध्ये किंवा भावांतर योजनेच्या अंतर्गत काहीतरी दिलासा शेतकऱ्यांना देईल. एक छदामाचा सुद्धा सोयाबीन उत्पादकांना दिलासा या सरकारने या बजेटमध्ये दिलेला नाही. सोयाबीनच्या जोडीला दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी kisan sabha, दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती आपण सर्वांनी प्रचंड आंदोलन केले. आंदोलनाचा परिणाम म्हणून सुरुवातीला पाच रुपये आणि नंतर त्याच्यामध्ये वाढ करून सात रुपये प्रति लिटर अनुदान हे आपलं मिळतंय, आपल्याला सुरू झालं. संपूर्णपणाने त्यातून काही दिलासा मिळाला असं म्हणता येत नाही, पण किमान तो व्यवसाय काही प्रमाणामध्ये जगला. आज ज्यावेळी हे budget डिक्लेअर झालं त्यावेळी आम्ही आशा बाळगून होतो की दूध उत्पादकांना अशा प्रकारे अनुदानावर अवलंबून राहावं लागणार नाही, काहीतरी ठोस योजना येईल जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचं दाम, शेतकऱ्यांना त्यांच्या गाईच्या दुधाला किमान चाळीस रुपये प्रति लिटर भाव हा भाव स्वरूपात मिळेल, अनुदानावर अवलंबून राहता लागणार नाही. काय दिसतंय आपल्याला बजेटमध्ये? या संपूर्ण बजेटमध्ये अगदी लज्जास्पदरित्या या सरकारने इतका मोठा दुग्ध व्यवसाय असलेल्या व्यवसायाला केवळ पाच कोटी रुपयाचं अनुदान दिलेलं आहे. पाच कोटी म्हणजे अगदी त्याला माझ्याकडे शब्द नाहीत. मला खात्री आहे की इतक्या कोटी रुपयामध्ये हे अनुदान सुद्धा नियमितपणाने शेतकऱ्यांना मिळेल याची शाश्वती राहिलेली नाही. नवीन योजना तर सोडाच, त्याच्याबद्दल कोणताही नवा उपक्रम या सरकारने घेतलेला नाही. मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकरी आहेत, कांदा उत्पादक शेतकरी आहेत, टोमॅटो उत्पादक शेतकरी, भाजीपाला उत्पादक शेतकरी, या शब्दांनी या सरकारने शब्द दिला होता की यांचे जे भाव कोसळतात ते स्टॅबिलाइज करण्यासाठी केंद्र सरकारने योजना आणली, ती अपुरी आहे. राज्य सरकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करेल. kisan सभेने याच्याबद्दल वारंवार आंदोलन केलेली आहे. आपल्याला आशा होती की काही नवी योजना येईल, मात्र या उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा सरकारनं कोणतीही योजना आणलेली नाही. सरकारला शेतकऱ्यांना घामाचं दाम द्यायचं नाही, आमचं जे हक्काचं आहे ते आम्हाला द्यायचं नाहीये. दुसऱ्या बाजूला मात्र जे आणखी आमच्या हक्काचं आहे ते मात्र काढून घेण्याची योजना या बजेटमध्ये त्यांनी जाहीर केलेली दिसते आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये आज टक्केवारी, गुंडागर्दी आणि एक प्रकारचा सबंध तानाशाही वातावरण तयार झालेलं आहे. टक्केवारी, ठेकेदारी आणि त्यातून येणारी गुंडागर्दी याचा एक चांगला अत्यंत क्रूर नमुना आपण बीडमध्ये पाहिलेला आहे. ह्या सगळ्या गुंडागर्दीला, टक्केवारीला जिथे जास्त खतपाणी मिळतं त्या दोन योजनांना भरघोस निधी देण्याच्या बद्दल सुतोवाच अजित पवार साहेबांनी केलं. एक म्हणजे रस्त्यांच्या बांधणीच्या बद्दल आणि दुसरं म्हणजे वाढवण बंदराबद्दल. मोठ्या प्रमाणात त्यातून ठेके मिळतात, ठेकेदारीतून टक्केवारी मिळते, टक्केवारीतून आणि ठेकेदारीतून गुंडागर्दी पोचता येते आणि त्यातून आपलं राजकारण पोचता येतं. भाजप आणि मित्र पक्षांचा राजकारण यशस्वी करण्याचा हाच अत्यंत क्रूर आणि जालिम अशा प्रकारचा फंडा गेल्या काळामध्ये पुढे आलेला आपल्याला दिसतो आहे. शक्ती पीठ नावाचा जो रस्ता आहे, आज प्रचंड मोठा मोर्चा वेगवेगळ्या संघटनांनी काढला. आमचे kisan सभेचे उमेश देशमुख सुद्धा त्या मोर्चामध्ये सामील झालेले होते. मित्रांनो, काय आपल्याला दिसतं या सगळ्या प्रक्रियेमध्ये? जे आमच्या हक्काच्या जमिनी, आधारभाव द्यायचा नाही, घामाचं दाम द्यायचं नाही, पण जमिनी सुद्धा यांची टक्केवारी वाढावी, यांची ठेकेदारी वाढावी, यांची गुंडागर्दी वाढावी, यांचं राजकारण पोसावं, यासाठी शक्तीपीठच्या महामार्गाच्या माध्यमातून शेतकरी विरोध करत असताना सुद्धा यांना आमच्या जमिनी घ्यायच्या आहेत. वाढवण बंदरामध्ये आदिवासी उद्ध्वस्त होत आहे, गावाच्या गावं जात आहे. आमचे आमदार विनोद निकोले, डॉक्टर अशोक ढवळे, कॉम्रेड मरियम ढवळे, आमचे ठाणे पालघरचे सगळे कार्यकर्ते प्राणपणानं त्याच्या त्याला विरोध करण्यासाठी रणांगणात उतरलेले आहेत. अर्थसंकल्पामध्ये वाढवण बंदराचा हा जो काही विरोध आहे, शक्तीपीठचा हा विरोध आहे, याची बिलकुल दखल घेण्यात आलेली नाही. उलट वाढवण बंदरांना भरीव निधी आम्ही देऊ आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करू अशा प्रकारचं एक प्रकारे दर्पोक्तीच अजित पवार साहेबांनी व्यक्त केलेली दिसते. कारण वाढवण बंदराला खूप मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी या बजेटमध्ये जाहीर केलेला आहे. शक्तीपीठसाठी सुद्धा तीच गोष्ट आहे. मोठ्या प्रमाणात शक्तीपीठला सुद्धा निधी, प्रचंड विरोध असताना सुद्धा निधी अलॉट करण्यात आलेला आहे आणि तो शक्तीपीठ महामार्ग आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी चिरून त्या ठिकाणून न्यायच्या असा संकल्प जणू या सगळ्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केलेला आहे.
मित्रांनो, गेल्या काळामध्ये पीक विमा नावाची गोष्ट मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला आली. विशेषतः आमची kisan sabha बीड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये याबाबत मोठ्या प्रमाणामध्ये गेले अनेक दिवस आंदोलन करते. आज दुर्दैवानं शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमध्ये आधार देण्यासाठी असणारी ही योजना अत्यंत वाईटरित्या भ्रष्टाचाराचं कुरण म्हणून बदनाम झालेली आहे. माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे त्यांचे स्वतःचे हात याच्या मागे असल्याशिवाय इतका मोठा भ्रष्टाचार झाला नाही असं म्हणायला वाव आहे. कारण या सगळ्या भ्रष्टाचाराचं मूळ केंद्र हे विशेषतः परभणी जिल्ह्यामध्ये जिथून माजी कृषी मंत्री येतात, धनंजय मुंडे येतात, त्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं आपल्या लक्षात आलं. आपण मागणी करत होतो की हा भ्रष्टाचार निपटून काढला पाहिजे. त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये राज्याची म्हणून स्वतःची अशी पीक विमा कंपनी स्थापन करा, गाव हे केंद्र धरा आणि खऱ्या अर्थानं पीक विमा योजनेमध्ये बदल करून शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीत मदत मिळेल अशा प्रकारची पीक विमा योजना आणण्यासाठी पावले टाका, ही शेतकऱ्यांची मागणी होती. काय झालं बजेटमध्ये? एक नवा शब्द सुद्धा या संदर्भामध्ये माननीय कृषी मंत्र्यांनी, माननीय अर्थमंत्र्यांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी कुणीही त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही, बजेटमध्ये त्याचा उल्लेख आलेला नाही आणि आहे तीच परिस्थिती. एरे माझ्या मागल्या भ्रष्टाचाराचं कुरण, शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीत वाऱ्यावर सोडण्याचा सगळा संकल्प या अर्थसंकल्पातून एक प्रकारे व्यक्त झालेला आहे. ही अत्यंत वाईट आणि संतापजनक अशा प्रकारची गोष्ट. मित्रांनो, या सगळ्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या ज्या आशा कर्मचारी आहेत, अंगणवाडीच्या ताई आहेत, ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहेत, डेटा ऑपरेटर आहेत, वेगवेगळे आमचे शालेय पोषण आहारचे कर्मचारी आहेत, सातत्यानं त्यांना त्यांच्या घामाचं दाम द्या यासाठी संघर्ष करतायत. आमच्या या सीआयटीयूच्या वेगवेगळ्या संघटना या अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी नुकतेच मोर्चे काढले. प्रचंड मोठा मोर्चा ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमधून शालेय पोषण आहार कर्मचारी सामील झाले. हजार, दीड हजार, दोन हजार रुपयावर वर दिवसभर हे कर्मचारी राबतात, आपल्या लेकरा बाळांना चांगला अन्न खाऊ घालतात, मात्र यांना घामाचं दाम मिळत नाही. किमान वेतनाची अपेक्षा ठेवून आणि कायम त्यांना करावं यासाठी त्यांनी मोर्चा काढला. आशा कर्मचाऱ्यांनी नजीकच्या काळात मोर्चा काढला. आमच्या अंगणवाडी ताई मोठ्या प्रमाणामध्ये फेडरेशनच्या माध्यमातून मोर्चा काढला आणि या सगळ्या श्रमिक वर्गाने त्यांच्या मानधनामध्ये वाढ करून, त्यांच्या मोबदल्यामध्ये वाढ करून त्यांना घामाचं दाम द्यावं आणि सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा यासाठी जबरदस्त मागणी अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केलेली होती. काय झालं या मागणीचं? ह्या आशा कर्मचारी, अंगणवाडीच्या ताई, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, शालेय पोषण आहार कर्मचारी, मतदानासाठी या सरकारला हे सगळे लागतात. त्यावेळी घोषणा करायच्या, या सगळ्यांना चुचकारायचं, मात्र यांच्याकडून एकदा त्यांना जे काढून घ्यायचं आहे ते काढून झालं, सत्तेवर आले की मग हे काय म्हणतात त्याच्याकडे मात्र पाठ फिरवायची. या अर्थसंकल्पात परत तेच करण्यात आलेलं आहे. या तिन्ही चारी पाची घटकांना कोणत्याही प्रकारचा दिलासा देण्याची सुदबुद्धी अर्थसंकल्पामध्ये या सरकारला सुचलेली नाही. ही वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये गेल्या काळामध्ये जे काही तरतुदी झाल्या, शेतीच्या बद्दल किती तरतुदी झाल्या हे आपण जर पाहिलं तर अत्यंत संतापजनक परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर येते. मागच्या त्या सगळ्या अर्थसंकल्पामध्ये आपण जर पाहिलं तर दोन हजार वीस ची काही आकडेवारी मला माहिती आहे आणि ती तिची कंपॅरिझन जर आत्ताच्या आकडेवारीशी आपल्याला केलं की काही संतापजनक गोष्टी आपल्या समोर आल्याशिवाय राहत नाही. दोन हजार वीस साली अजित पवारच कृषी अर्थमंत्री होते, त्यांनी budget सादर केलेलं होतं. कृषी जो अत्यंत महत्वाचा विषय आहे, ज्याच्यातून रोजगार निर्मितीची अपेक्षा आहे, शेतकऱ्यांना दिलासा देण्याची अपेक्षा आहे, अन्न सुरक्षा सेक्युअर होण्याची अपेक्षा आहे, त्या कृषीला दोन हजार वीस साली किती रुपये दिलेले होते आपल्या बजेटमध्ये? त्यावेळी budget कमी होतं तरी सुद्धा सोळा हजार तीनशे तेहतीस कोटी रुपयाचं अलॉटमेंट एकट्या शेतीसाठी करण्यात आलेलं होतं. ते आता वाढवायला पाहिजे पाच वर्षांनी, परिस्थिती अधिक भीषण झालेली आहे शेतीची. सोळा हजार तीनशे तेहतीस कोटीवरून त्यांनी आत्ताच्या बजेटमध्ये शेतीचं अलॉटमेंट आणलेलं आहे नऊ हजार सातशे दहा कोटी रुपयावर. वाढवलं की कमी केलं? सोळा हजारावरून डायरेक्ट आले नऊ कोटीवर, नऊ हजार कोटीवर. हे अत्यंत घातक अशा प्रकारचं शेतीकडे दुर्लक्ष करण्याचं काम यांनी केलेलं आहे. सहकार, पणन आणि वस्त्र उद्योगाच्या बद्दल दोन हजार वीस साली किती रुपये दिले होते त्यांनी? या तीनही खात्यांना मिळून त्यांनी दिले होते सात हजार नऊशे पंच्याण्णव कोटी रुपये. आज यावेळी बेरीज करा किती दिलेले, सात हजार नऊशे पंच्याण्णव कोटी रुपयावरून गेल्या पाच वर्षामध्ये वाढ करण्याऐवजी हे सरकार आलंय एक हजार नऊशे ब्याण्णव कोटी रुपयावर. पणन वाट लावायची, वस्त्रोद्योग वाट लावायची, सहकार वाट लावायची, कृषी वाट लावायची. रोजगार हमीचं काय केलेलं आहे? ग्रामीण भागामध्ये सर्वात आशा जर ग्रामीण श्रमिकांना जर कोणती वाटत असेल तर ती रोजगार हमीच्या कायद्याची वाटते. लाल बावटा आणि kisan sabha, शेतमजूर युनियन, सगळ्या सीपीएमच्या संघटना मोठ्या प्रमाणात संघर्ष करून ती योजना आपण मिळवलेली आहे. आज ज्यावेळी ग्रामीण भागामध्ये शेतीचं संकट आहे, मोठ्या प्रमाणात शहरातून सुद्धा स्थलांतर गावाकडे होत आहे, अशा परिस्थितीमध्ये गावामध्ये रोजगार हमीच्या योजनेची अधिकाधिक कामं काढली पाहिजे. त्याच्यामध्ये रास्त अशा प्रकारचा वाढ करून त्यांना घामाचं दाम दिलं पाहिजे, त्यांचा पगार वेळेवर झाला पाहिजे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकारच्या बरोबरच राज्य सरकारने सुद्धा पुढाकार घेऊन निधीची अलॉटमेंट केली पाहिजे. बघा तुम्ही काढून आकडेवारी, इतकी प्रचंड मागणी असताना या योजनेसाठी सुद्धा पुरेशी तरतूद करण्याची सद्बुद्धी महाराष्ट्राच्या सरकारला सुचलेली नाही. कोणासाठी केली आहे मग तरतुदी? कॉर्पोरेट भांडवलदारांना हा संबंध महाराष्ट्र लुटायला द्यायचा, त्यासाठी वाढवत बंदराचे मोठे कॉन्ट्रॅक्ट काढायचे, शक्तीपीठच्या माध्यमातून वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट काढायचे, महाराष्ट्राच्या जमिनी, शेतकऱ्यांच्या जमिनी, श्रमिकांच्या जमिनी, महाराष्ट्राची खनिज संपत्ती, महाराष्ट्राची सबंध वन संपत्ती ही कॉर्पोरेट घराण्यांच्या घशात घालायची. मोठ्या प्रमाणामध्ये निधी कुठे दिलेला आहे? रस्त्यांना दिलेला आहे. ते रस्ते करायचे, निकृष्ट रस्ते करायचे, त्या टक्केवारी खायची. परंतु त्या रस्त्यावरून चालणारी जी बेस्ट आहे, जी मुंबईचा आत्मा आहे, त्या बेस्टसाठी मात्र नव्या गाड्या खरेदी करण्याची मागणी आमची संघटना करते आहे. त्या ठिकाणी जी काही लाल बावट्याचे लोक एकत्र येऊन संघर्ष करतायत त्यांच्या मागणीला मात्र दखल द्यायची नाही, नव्या बेस्टच्या गाड्या विकत घ्यायच्या नाही, त्याचं खाजगीकरण करायचं आणि रस्त्यावर मात्र जिथे टक्केवारी जादा मिळते त्याच्यावर मात्र महाराष्ट्रभर कुठे मागणी नाही महाशक्तीपीठची तिथे मात्र जास्त पैसे खर्च करायचे. हे ठेकेदारी पोचणारं, गुन्हेगारी पोचणारं आणि टक्केवारीचं राजकारण पोचणारं budget हे आपल्याला या सगळ्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने, अजित पवार साहेबांच्या सरकारने, शिंदे साहेबांच्या सरकारने ठेवलेलं आपल्याला दिसतंय. मित्रांनो, तिजोरीची काय परिस्थिती आहे हे जरा पाहून मग मी आपल्याला समारोपाचे दोन शब्द बोलेन की काय परिस्थिती आहे आज. याच्यामध्ये कर्जाचा डोंगर सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला महाराष्ट्रावर वाढताना दिसतोय. प्रचंड कर्जाच्या बोजाखाली या सगळ्या ज्या काही निवडणूक केंद्रीय योजनांचा जो काही दबाव येतोय त्याचा परिणाम म्हणून अनेक मूलभूत सोयी सुविधा ज्या ठिकाणी करायला पाहिजे, शेतीमध्ये, मातीमध्ये, रोजगार निर्मितीमध्ये, युवकांच्या रोजगाराच्या बद्दल, शिक्षणाबद्दल तिथे कात्री लावली जाते आणि दुसऱ्या बाजूला कर्जामध्ये प्रचंड सरकार महाराष्ट्राला ढकलून देत आहे. राजकोषीय तूट जी आहे, आपल्या कल्पना करा की महसुली जमा आहे पाच हजार पाच लाख साठ हजार नऊशे त्र्याण्णव कोटी रुपये महसुली जमा. महसुली खर्च त्यांनी सांगितला त्याच्यापेक्षा जास्त सहा हजार सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी रुपये आणि त्याच्यामुळे महसुली तूट किती झालेली आहे तर पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव रुपयाची महसुली तूट झालेली आहे आणि राजकोषीय तूट तर एक लाख छत्तीस हजार दोनशे चौतीस कोटी रुपयापर्यंत वाढलेली आहे. मित्रांनो, हे शेकी मिरवत आहे की आम्ही स्थूल उत्पन्नाच्या टक्केवारीच्या भाषेमध्ये महसुली तूट एक टक्क्याच्या आत ठेवलेली आहे. स्थूल राज्य उत्पन्नाच्या तीन टक्क्यापेक्षा आम्ही वित्तीय व्यवस्थापन कायद्यानुसार राजकोषीय तूट कमी ठेवलेली आहे. हे सगळ्या शेख्या मारत असल्या तरी वस्तुस्थिती आहे की या सरकारच्या धोरणांमुळे मोठ्या प्रमाणात देशाची लूट होते आहे, राज्याची लूट होते आहे, श्रमिकांची लूट होते आहे, कॉर्पोरेट कंपन्या आणि भांडवलदारांचं चांगभलं होत आहे आणि त्यासाठी महाराष्ट्राच्या तिजोरीवर मोठ्या प्रमाणात संघटित दरोडा टाकून राज्याला कर्जाच्या खाईमध्ये ढकललं जात आहे. आणि म्हणून मित्रांनो, ही वेळ आहे budget समजून घेण्याची, भूलथापांच्या पलीकडे जात काम करण्याची. सर्व श्रमिक, शेतकरी आहेत, kamgar, शेतमजूर आहेत, विद्यार्थी आहे, युवक आहे, महिला आहे, या सर्व श्रमिक घटकातल्या लोकांनी एकत्र येत हे budget ज्या प्रकारे महाराष्ट्राला खड्ड्यात घालताय, श्रमिकांना खड्ड्यात घालताय आणि कॉर्पोरेट सेक्शन आणि राज्यकर्त्यांचं चांगलं करताय, त्याच्या विरोधामध्ये आपण आवाज उठवला पाहिजे, त्याच्याबद्दल बोललं पाहिजे, त्याच्याबद्दल प्रसंगी रणांगणात उतरलं पाहिजे आणि श्रमिक वर्गाच्या बाजूने अधिक अधिक अशा प्रकारची तिजोरी खर्च झाली पाहिजे आणि लूट जी आहे गरिबांची, श्रमिकांची, महाराष्ट्राची जनतेची, ती थांबली पाहिजे. याच्यासाठी मित्रांनो आवाज उठवला पाहिजे. मित्रांनो, आर्थिक पातळीवर आपण बरोबर ह्या सगळ्या भूमिका घेतो, पण दुर्दैवानं ज्यावेळी एक येण्याची वेळ होती येते त्यावेळी राज्यातल्या ह्या सगळ्या जे काही भाजप आणि आर एस एसचं सरकार आहे त्यांना हे बरोबर माहिती आहे की हे एकत्र आले तर आपला हा सगळा जो लुटीचा प्रोग्राम आहे तो लोकांना कळेल आणि त्याला विरोध होईल. म्हणून बरोबर आपण बघा, budget सादर करत असताना महाराष्ट्रात काय घडलंय. काल नितेश राणे आपल्या सगळ्यांच्या समोर आले आणि ते म्हणाले की budget वगैरेवर चर्चा करण्यापेक्षा आम्ही जरा नवे मुद्दे देतो. आणि काय मुद्दा महाराष्ट्राला त्यांनी दिला?
मटणाचा काहीतरी एक नवा ब्रँड त्यांनी सांगते सांगितलाय आणि तो हिंदूंचा ब्रँड आहे म्हणून ते सांगतायत आणि हिंदूंनी हिंदूंच्या या ब्रँडचं मटण खाल्लं पाहिजे अशा प्रकारे मुद्दा त्यांनी छेडलेला आहे. आणि त्यात सुद्धा प्रचंड धर्मांधता आणून तो मुद्दा कसा कॉन्सन्ट्रेट करायचा याच्याबद्दल जीवाचं रान ऐन बजेटच्या वेळी जिथे चर्चा करायची आहे त्यावेळी हा मुद्दा त्यांनी समोर आणलेला दिसतोय. दुसऱ्या बाजूला आपण आज काय पाहतोय, अनेक लोकांनी तो व्हिडिओ शेअर केलेला आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पातळीवर तरुणांना प्रचंड बेदम मारहाण करून त्यांचं शूटिंग करून व्हायरल केलं जात आहे. कोणाला जय श्रीराम म्हणा म्हणून मारलं जात आहे, कोणाला आमची पाईपलाईन अडवली म्हणून त्यांना चटके दिले जात आहेत, सळया तापून त्यांच्या अंगावर वन उठले उठवले जात आहेत. प्रचंड प्रमाणात व्हिडिओ काढून हे हिंस्र अशा प्रकारचं राजकारण, आपल्या मूळ प्रश्नांवर चर्चा होऊ नये यासाठीचं राजकारण बरोबर मुहूर्त साधून केलं जात आहे. श्रमिक जनतेला मला विनंती करायची आहे की हे राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे आणि हिंदू मुस्लिमच्या पलीकडे जात, मराठा ओबीसींच्या पलीकडे जात, आदिवासी बिगर आदिवासींच्या पलीकडे जात, एक संपूर्ण समुदाय म्हणून आपण एक आहोत. एकजूट करून, श्रमिकांची एकजूट करून या सगळ्या बजेटचे सगळे अंतरंग आपण समजून घेतलं पाहिजे. याच्या विरोधामध्ये आपल्याला कसा संघर्ष करता येईल आणि महिला असतील, युवक असतील, विद्यार्थी असतील, या सगळ्यांच्या हितासाठी, shetkari, kamgar आणि शेतमजूर असतील, या सगळ्यांच्या हितासाठी आपली लढाई जात धर्माच्या पलीकडे, अस्मितांच्या मुद्द्यांच्या पलीकडे, ते नॉन इश्यूज आहेत परंतु त्यांना आज महत्व आलंय, त्याच्या पलीकडे आपल्याला कसं घेऊन जाता येईल यासाठी आपण विचार केला पाहिजे. हा जो सगळा परपंच आपल्या चर्चासत्रांचा आहे तो यासाठी आहे. मला अपेक्षा आहे की डोकं शाबूत असणारे लोक याच्यावर विचार करतील, हा व्हिडिओ शेअर करतील. अजित अभ्यंकर जे काल बोलले त्यांचा व्हिडिओ शेअर करतील. कदाचित ही मालिका पुढेही जाईल, परंतु जे जे व्हिडिओ येतील ते मंथन करणारे व्हिडिओ पुढे पाठवले जातील, त्यातून योग्य तो बोध घेतला जाईल आणि प्रत्यक्षपणाने कृतीच्या पातळीवर सुद्धा याचा परिणाम साध्य करण्यासाठी आपण सक्रिय व्हाल अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. मला आपण सर्वांनी ऐकून घेतलं, आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. श्रमिक एकजूट जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.